श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्या घराच्या आसपास परिसरात आपल्या घरासमोर एखादे रोप जर आपोआप उगत असेल तर तिथे पैसा कधीच कमी पडत नाही. त्या घरात लक्ष्मी सदैव वास करेल, लक्ष्मी कायमस्वरूपी घरात राहील, लक्ष्मी तुमच्या घरी पाणी भरेल. अशा कोणत्या झाडांना वास्तुशास्त्रात सुद्धा फार महत्त्व आहे. घरात झाडे लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतच, पण त्याचबरोबर त्या झाडांकडे पाहून आपलं मन सुद्धा प्रसन्न होतं. झाडांचा आपल्या जीवनावर सुद्धा खूप प्रभाव पडतो. काही झाडं ही आपल्या आयुष्यावर शुभ प्रभाव टाकतात, अर्थात सकारात्मक प्रभाव टाकतात, तर काही झाडं आपल्या आयुष्यावर नकारात्मक सुद्धा प्रभाव टाकतात. ज्यांचा सकारात्मक प्रभाव पडतो अशी झाडे आहेत की ज्यांचा नकारात्मक प्रभाव पडतो अशी कोणती झाडे आहेत त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की अशी कोणती झाडे आहेत की ती आपल्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पाडतात आणि अशी कोणती झाडे आहेत की आपल्या जीवनावर त्याचा नकारात्मक प्रभाव पडतो. चला तर मग बघूयात आता. आता आपल्या जीवनासाठी एक प्रकारचा शुभ संकेतच आपण मानायला हवाय. आता अशी सुद्धा काही झाडं आहेत जी अशुभही मानली जातात. आता आपण आपल्या जीवनावर शुभ प्रभाव टाकणाऱ्या म्हणजेच जी आपल्यासाठी शुभ संकेत देतील अशा झाडांबद्दल बघूयात. आता त्यामध्ये सगळ्यात अगोदर झाडाचं नाव येतं ते म्हणजे सर्वांच्याच घरी असतं तुळशीचं रोपटं. तुळस आपल्या हिंदू धर्मात खूप पवित्र मानली गेली आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असतेच. तुळशीला अन्यन्य साधारण असं महत्त्व आहे. आयुर्वेदात देखील देखील तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. श्रीहरी विष्णूंना तुळशीची पानं प्रिय आहेत हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि म्हणूनच तुळस जर आपल्या दारात अंगणात असेल तर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती आणि आरोग्याची कमतरता आपल्याला कधी भासणारच नाही. तुळशीमधून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते. आपल्या दारातील तुळशीने जर आपल्याला काही संकेत दिले तर आपण समजून जायचं की आपले जीवनात चांगले दिवस नक्कीच सुरू होणार आहेत.
आणि तुळशीचे रोप हे जर काही वेळा शुभ आणि काही वेळा अशुभ संकेत देखील देत असते. आता ते आपण कसे ओळखायचे, तर ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आहे. भगवान श्रीहरी यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीहरी कोणताच भोग अथवा त्यांचा प्रसादच स्वीकारत नाही. भगवान श्रीहरी सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्यपूजा करतो त्यांच्यावर कधीच कोणतेच संकट येत नाही. जो नित्य नियमाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. जर या तुळशीचे रोप आपल्या दारात असेल, आपल्या घरात अंगणात असेल तर आपल्या जीवनातील सर्व संकटे, वाईट नजरपासून आपल्या घराचे संरक्षण होईल. नजर दोष, नजरबाधा नक्कीच होणार नाही. आपल्या घरात कायम सकारात्मकच ऊर्जेचा संचार होईल. आता आपण तुळशीची दररोज पूजा केल्याने आपल्याला सुख समृद्धीची प्राप्ती होते. तुळशीचे रोप देवी वृंदाचा अवतार मानले गेले आहे. म्हणून घरात कोणतेही रोप तुमच्या असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप हे प्रत्येकाच्या घरात हे असायलाच हवे. आता तुळशीचे काही अशुभ आणि शुभ देखील संकेत आहेत. घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल, घरात सुखसमृद्धी येणार असेल किंवा आपली चांगली वेळ येणार असेल तर तुळशीच्या रोपाद्वारे आपल्याला याची संकेत मिळतात. तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना आपल्याला हे संकेत जाणून घ्यायचे आहे. जर आपल्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की आपल्या जीवनात आता नक्कीच भरभराट होणार आहे, सुखसमृद्धी येणार आहे. आपल्यासाठी उत्पन्नाचे आपल्याला नवीन नक्कीच आपल्याला रस्ते दिसतील. नवनिर्मिती आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीचे असतील तर अजून चांगले. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. आता अनेक वेळा तुम्ही पाहिलं असेल की तुळशीचे रोप अचानकच सुकते. तुळशीची कितीही आपण काळजी घेतली तरीही हे रोप सुकतच जाते. तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्याही नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठं संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असाही होतो की कोणत्या तरी कारणाने आपल्याला जास्त धन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप आपण कधीच सुकू देऊ नये, याची आपण अगदी व्यवस्थित काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
जर तुळशीचे रोप हिरवे झाले आणि तिला बहर येऊन मंजिरी येऊ लागली तर तुम्ही समजून घ्या की वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून जमल्यास श्रीसुक्त किंवा लक्ष्मी सुक्त म्हटले पाहिजे. यामुळे आपल्या घराची वास्तूची भरभराट होते आणि आपल्या घरातील सर्व व्यक्तींची भरभरून प्रगती होते. आता तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, भांडणं, वादविवाद यासारख्या समस्या येऊ शकतात. आता घरातील आपसी संबंध आणि आपले पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. विनाकारण आपले एखाद्या व्यक्ती सोबत वाद होणे. रोज संध्याकाळी तुम्ही तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा, यानं तुम्हाला फरक जाणवेल. तुळशीच्या शेजारी जर एखादं छोटेसे दुसरं रोप आलं तर याचा अर्थ असा देखील होतो की तुमच्या घरामध्ये खूप आनंद येणार आहे, तुमच्या जीवनात नक्कीच चांगले दिवस येणार आहेत आणि तुम्हाला धनलाभ देखील होणार आहे. तुळशीच्या रोपांवर छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की आपल्या जीवनामध्ये लवकरच चांगले दिवस येणार आहेत आणि आपल्याला धनलाभ देखील होणार आहे. आपली एखादी मोठी इच्छा असेल, मग ती कितीही कठीण इच्छा असू द्या, मग ती नक्कीच आपली पूर्ण होणार आहे. आता ज्या घरामध्ये बहरलेली छान अशी हिरवीगार तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर दिसून येते. तर जिथे वाळलेली तुळस दिसते तिथे घरात कलह, आर्थिक तंगी, काही ना काहीतरी जीवनामध्ये संकट चालूच असतात. अंगणात तुळशीवरून घरातले वातावरण कसे असेल याचा अंदाज नक्कीच कळतो. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमू लागतात. मुंग्या आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव तिथे होऊ लागतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा देखील आहे की लवकरच तुमच्या कुटुंबातील कोणीतरी गंभीर आजारी पडू शकते आणि त्यांच्या उपचार करण्यात आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पैसा हा खर्च होऊ शकतो. यामुळेच आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपण जर तुळशीजवळ प्रसाद म्हणून साखर ठेवली तर तुम्ही ती काही वेळानेच आपलं दर्शन पाणी घालून झालं की थोड्या वेळानं राहू द्यायची आणि नंतर आपण ती तिथून उचलून घेतली आणि आपण सर्वांनी ती साखर प्रसाद म्हणून खाल्ली तरी देखील चालेल. तुळशीने आपल्यासाठी दिलेले शुभ व अशुभ संकेत. आता त्या पुढचं रोप कोणतं ते बघूयात.
आता आहे बेलाचं झाड. ज्यांच्या दारात बेलाचं झाड असतं त्या व्यक्तीसुद्धा नेहमी सुखी असतात. बेलाचे झाड खूप मोठं असतं, ते अंगणात लावावं असं देखील म्हटलं जातं. हे झाड दारात लावल्याने घरात सुख समृद्धी कायम राहते. आणि हेच बेलाचे झाड तुमच्या दारात आपोआप उगवलं तर एक हा देखील एक आपल्याला खूप मोठा शुभच संकेत आहे. कारण महादेवाच्या कृपेमुळे आपल्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर राहू केतूच्या दुष्प्रभावापासून सुद्धा आपल्या घराचे या झाडामुळे संरक्षण होऊ शकते. आता दुसरं झाड कोणतं असेल बरं, तर ते आहे आपलं लिंबाचं झाड. लिंबू आपल्या आसपास पसरलेल्या सर्व नकारात्मक वाईट शक्तींना दूर करते. जर घरात आपल्या दारात लिंबाचे झाड असेल तर आपल्या घरावर कोणाचीही वाईट दृष्टी पडत नाही. तसेच आपल्या घरातील वातावरण देखील कायम शुद्ध, प्रसन्न, पवित्र असं राहतं. आता रुई याला मंदार देखील म्हटलं जातं. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नावं आहेत. मंदार वृक्ष सुद्धा आपल्यासाठी खूप शुभ मानलं जातं. मंदार वृक्षाची फुलं महादेवांना, गणपती बाप्पांना तसेच हनुमंताला खूप प्रिय असतात. मंदार वृक्ष आपल्या जीवनात येणाऱ्या कष्ट आणि बांधाचं निवारण करतो. ज्यांच्या घराबाहेर हे मंदार अर्थात रुईचे झाड असेल किंवा ते आपोआप उगवलेलं असेल तर हे अत्यंत शुभ गोष्ट आहे. त्यांना कशाचीही कमतरता कधीच भासत नाही. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत एखादा दोष असेल त्या दोषाचा परिहार होण्यासाठी सुद्धा, तसेच जर एखाद्या व्यक्तीला वारंवार दृष्ट लागत असेल तर अशा व्यक्तींना मंदारच्या पानांची माळ करून ती गळ्यात घातली जाते. त्यामुळे संपूर्ण दोष नाहीसे होतात असे म्हटले जाते. आता दुसरं शुभ झाड म्हणजे सर्वांनाच माहिती आहे, अगदी परिचयाचं केळीचे झाड आपल्या घरासाठी शुभ असते. केळीचे झाड आपल्या घरात सुख समृद्धी घेऊन येते. तसेच केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य असते आणि म्हणूनच ज्यांच्या घराच्या आसपास केळीचे झाड असतं त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य कायमस्वरूपीच असतं. घरात सुख समृद्धी ही कायमस्वरूपी नांदतच असते. त्यानंतर आहे नारळाचं झाड. कोणत्याही शुभ कार्यात आपल्या नारळ वापर हा आवर्जूनच केला जातो, त्याशिवाय आपलं शुभ कार्यच होत नाही. नारळाला खूपच शुभ आणि पवित्र मानलं जातं. ज्या घराच्या अंगणात किंवा आसपास नारळाचं झाड असतं अशा घरामध्ये सुद्धा सुख समृद्धी आणि वैभव कायम राहतो. तसेच त्या घरातील व्यक्तींना समाजात मान सन्मान मिळतो.
त्यानंतरचं शुभ झाड आहे आवळ्याचे झाड. आवळ्याच्या झाडाची कार्तिक महिन्यात पूजा देखील केली जाते. हा बहुगुणी आणि पोषक तत्वांनी युक्त आहे. आवळ्याच्या झाडांच्या आसपास नेहमी सकारात्मक ऊर्जा आणि शुद्ध ऊर्जा पसरलेली असते आणि घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते. आता आहे हळदीचं रोप. घरात हळदीचे रोप लावणं शुभ मानले जाते. हळद ही पूजेच्या साहित्यातील एक आवश्यक वस्तू आहे. तशीच ती वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात हळदीचे रोप लावल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढते, आर्थिक चणचण सुद्धा आपल्याला भासत नाही. हे रोप घरात लावल्याने आपल्या कुटुंबातील सदस्यांचं नातंही घट्टच व्हायला आपल्याला मदत होते. हळद खूप पवित्र मानले जाते आणि म्हणूनच प्रत्येक पूजेत तिचा वापर केला जातो. हळदीमध्ये असा एक गुण आहे की आपला गुरुग्रह सुद्धा मजबूत बळकट होतो. आपल्याला गुरुबळ मिळतं, आपलं कुटुंबाचं नातं दृढ राहतं, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते. आणि आपल्या घरातील तुम्ही जिथे पैसे ठेवता तिथं हळकुंड ठेवल्याने देखील आपल्याला लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळतो. घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तसेच जर लग्न लवकर जमत नसेल तर आंघोळीच्या पाण्यात तुम्ही थोडीशी हळद टाकून आंघोळ करावी, कारण की आपला जो गुरुग्रहाशी स संबंध आहे तो विवाह जुळण्यासाठी गुरुचे पाठबळ मिळणं गरजेचं आहे. म्हणून हा उपाय ज्योतिषशास्त्रात आवर्जून सांगितला जातो. हळद ही नकारात्मक शक्तींना सुद्धा दूर ठेवते. घराच्या मुख्य द्वारावर हळदीचे पाणी शिंपडल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेशच करत नाही आणि आपल्या कुटुंबावर येणारी संकटही टळले जातात. तसेच यामुळे वास्तुदोषही दूर होतो. तसेच आपण गुरुवारच्या दिवशी आपल्या मुख्य उंबरठ्याचे हळदीचे लेपन देखील करतो. घरात सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. त्यामुळे असे हळदीचे रोप आपल्या घरात असणे अत्यंत शुभ असे मानले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्ही व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.